स्वतःचं एक छोटंसं का होईना, पण हक्काचं घर असावं असं स्वप्न आपल्या प्रत्येकाच्या मनात शंभर टक्के असतं. मात्र सध्याच्या वाढ बजेटमध्ये तुम्ही पाहिलेले घराचे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहे, कारण म्हाडाने तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर दिली आहे. अवघ्या पाच लाखात म्हाडाचे घर, Mhada फ्लॅट मिळणार आहे. तुम्ही जर अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटात असाल तर तुमच्यासाठी अवघ्या पाच लाखात घर उपलब्ध होणार आहे. या घरांसाठी अर्ज कुठे करावा लागणार आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, तसेच या म्हाडाच्या घरांचे लोकेशन कुठे आहे याचे बद्दल माहिती जाणून घेऊया. म्हाडाच्या या घरांसाठी अर्ज प्रक्रिया तीस जूनपासून सुरू झाली आहे. ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांना अकरा ऑगस्ट पूर्वी अर्ज दाखल करावा लागेल, कारण अकरा ऑगस्ट ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यासाठी म्हाडाचं अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करता येईल. म्हाडाने नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर विभागासाठी नवीन घरांची लॉटरी, न्यू हाऊसिंग लॉटरी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल एक हजार तीनशे एकावन्न घरे तर नाशिक विभागात एक हजार चारशे पंच्याऐंशी घरे उपलब्ध होणारे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.